आज जो काही गोंधळ झाला हा नियोजनबद्ध गोंधळ या ठिकाणी आम्ही तर म्हणतो, मी एक शेतकरी संघटनेचा शिरूर आणि आंबेगाव तालुक्याचा एक तालुका अध्यक्ष आहे. मगाशी सांगितलं गेलं वळसे पाटील पेंडे साहेबांनी की बांगर साहेब असे म्हटले, बांगर साहेब तसे म्हटले. अरे बांगर साहेब असे म्हटले की पस्तीसशे रुपये तुम्ही भाव द्या, ते नाही तुम्हाला सांगता आलं काय? पस्तीसशे रुपये भाव द्या हे नाही सांगता आलं तुम्हाला? त्यांनी सांगितलं का तुम्ही तुमचं चाललंय ते बरोबर आहे. म्हणजे हे जर तुम्ही दिशाभूल करत असाल तर हे बरोबर नाही. आणि वळसे पाटील साहेबच सांगतायत की प्रत्येक आजपर्यंत जसा मी त्या ठिकाणी राष्ट्रवादीचंच काम करत आलो साहेब, परंतु मी शेतकरी संघटनेचं काम कर करायला लागल्यापासून मला इतका त्रास दिला, इतका त्रास दिला, शेतकऱ्यांसाठी लढतोय फक्त मी.
बडबड ना करू महाराज.
दोन हजार एकोणीस पासून साखर आयुक्तालयात त्या ठिकाणी पाठपुरावा करतोय मी बेचाळीस गावच्या सभासदांसाठी. त्यामध्ये निकम साहेब चेअरमन होते तेव्हापासून आंबेगाव तालुक्यातले देखील सभासद करून घेतले नाहीत आणि जुन्नर तालुक्यातले देखील चौदा गावाचे लोक त्या ठिकाणी सभासद केलेले नाहीत आणि त्यांच्यासाठी मी त्या ठिकाणी पाठपुरावा करत होतो. अगदी त्या ठिकाणी माझ्याकडे आता कागदपत्र मी आणलेले नाहीत, गाडीत राहिलं, परंतु मगाशी मी त्या ठिकाणी कारखान्यामध्ये ती कागदपत्र देखील घेऊन आलो होतो. साखर आयुक्तांनी या भीमाशंकर साखर कारखान्याला सूचना दिलेल्या आहेत साहेब की तुम्ही जर पैसे घ्या, तुम्ही जर सभासद केलं नाही, तुमच्याकडनं जर पैसे घेतलेत तर यांनी सभासद करायला पाहिजे होते. पावणे सहाशे लोक त्या ठिकाणी आज सभासद केलेले नाहीत, लक्षात घ्या. म्हणजे पावणे सहा कोटी रुपयाचा आज घोटाळा त्या ठिकाणी आज उघड त्या ठिकाणी तुम्ही आज वापरलेत. म्हणजे साखर कारखाना उभारणीला तुम्ही पैसे चालतात आमचे, परंतु माझा ऊस गेल्या वर्षा दोन वर्षापासून साहेब ऊस देत नाहीत. का नाही नेत? फक्त तुम्हाला सांगतो दडपशाही आणि म्हणतात हे आम्ही असं करत नाही तसं करत नाही. अरे हा कारखान्याचा विषय होता, तुम्ही का घोषणा देता? तुम्ही का घोषणा देता वळसे पाटील साहेबांच्या? ह्या घोषणा दिल्यामुळे हा गोंधळ झालेला आहे. आणि दुसरी गोष्ट, फक्त देवदत्त निकम साहेबांना बोलू द्यायचं नाही, हा त्यांचा सगळ्या त्या जे लाभार्थी आहेत मलिदा गँग आहे यांचंच त्या ठिकाणी पा पाहायला गेलं असलं तर मी आता नाव घेऊ शकत नाही, परंतु जवळजवळ सात आठ दहा लोक असे आहेत की समोरचीच लोक आहेत पदस्थ त्यांची, आणि ती त्या ठिकाणी निकम साहेबांना सुद्धा बाजूला लोटत होते. परंतु मला एक सांगायचे बाबा हो, तुम्हाला हे शिकवलंय का तुमच्या वळसे पाटील साहेबांनी? तुम्हाला हे शिकवलंय का तुम्हाला हे सगळं कारखान्यामध्ये हे राजकारण आणायला?
म्हणून मी मित्रांनो, मी काय एक शेतकरी संघटनेचा कार्यकर्ता आहे, परंतु मला एक वाईट वाटलं की याच्यामध्ये घोषणा द्यायची कारण नव्हती, म्हणून या ठिकाणी हे असं घडून आणलं आणि जाणीवपूर्वक हे घडून आणलेलं आहे. हे नक्की मात्र या ठिकाणी आम्हाला, कारण आम्हाला कालच कुणकुण लागली होती, कालच कुणकुण लागली होती की वळसे पाटील साहेबांनी हे सगळं नियोजन केलेलं आहे. तुम्ही असं बोलायचं, तुम्ही तसं बोलायचं, दहा दहा वीस वीस लोक त्या ठिकाणी त्यांनी तयार केली होती, मधी मधी बसायचं आणि त्या ठिकाणी तुम्ही असं निकम साहेबांना बोलू द्यायचं नाही. ते नियोजनबद्ध कार्यक्रम होता. एवढंच या ठिकाणी त्याचा मी निषेध करतो, शेतकरी संघटनेच्या वतीने निषेध करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी.